श्री स्वामी समर्थ. तर मी तुम्हाला बोललेले की आमच्या सासूबाईंना काय झाले ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. तर आमच्या सासूबाईंना म्हणजे आईवडिलांनी ॲडमिट केलं होतं सातारला. तर त्यांना असं थोडासा पॅरलॅक्सचा सौम्य असं अटॅक झाला होता, धक झालेला. तर त्यां त्या आता म्हणजे आम्ही हॉस्पिटलमध्ये नेलं तर त्यांना आता घरी आणले, त्यांना बरं वाटते आता. म्हणजे असं काही टेन्शनचं नाही काय. तर आता म्हणजे आई बोलली की तू जा, आता मी बघते त्यांच्याकडं, म्हणजे लक्ष देते, कारण म्हणजे ते असं खात्यात पित्यात काय टेन्शन नाही आहे त्यांचं, तू जा बोलली. कारण पोरांची पण शाळा बुडते आणि ह्यांचं पण काम बुडते. तर आई बोलली की जावा, कशाला उगाच शाळा बुडवायची, काम पण बुडवायचं आहे, तर हाय आमचं लक्ष. म्हणून आम्ही आता रविवारी ब बसणार आहे गाडीला. तर मी आत्ता बसली ती आमच्या बहिणीच्या मिस्टरांची ही गाडी आहे. तर आम्ही घेऊन आलतो ना आमच्या सासूबाईंना ह्या गाडी, तर मी बसली इथं. तर कसं म्हणजे असं टेन्शन वाटतं ना की आपलं म्हणजे कोणतरी आजारी आहे आणि आईकडे या असं लक्ष म्हणजे द्यायला काय नाही, असं म्हणजे आपण इथं म्हणजे ठेवायचं आपलं म्हणजे माणूस आणि आपण मुंबईला जायचं. पण ते काय माहिती आहे का, मुंबईमध्ये छोटीशी जागा आणि कसं झोपायला जागा नाही काय नाही. मग कसं आजारी माणसाला पण कसं एक सेपरेट अशी जागा पाहिजे ना. मुंबईत कसं कोंदट असते वातावरण आणि पोरं पण असतात, मग ते बरोबर वाटत नाही ना. मग इथं कसं गावाला खुलं वातावरण असतं, हवामान चांगलं असते, त्याच्यामुळं आम्ही इथं ठेवलं आहे त्यांना. आणि कोण बघण्या बघणारं कोणच नाही आमच्याशिवाय. तर आई बोलली की मी सांभाळते त्यांना, काय होईल म्हणजे माझ्या ह्यानं काय होईल ते होईल, पण तुम्ही असं राहू नका इथं, कारण पोरांची शाळा पण बुडते, परत ह्यांचं काम पण बुडते. तर आई बोलली की जा बघते मी. तर आता उद्या आम्ही जाणार आहे, माझी भराभरी पण चालू आहे, कारण गहू ज्वारी हे पण घेऊन जायचं आहे ना मग. तर गहू ज्वारी हे सगळं घेऊन जायचं आहे. चटणी चटणी पण माझी संपली, परत डाळ बीळ काय असं माझी चालली भराभरी. मी तुम्हाला दाखवेल काय काय घेतले किंवा तर सकाळी पण एक म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल की पोरांच्यासाठी मी रव्याचे लाडू पण बनवले. तर आई बोलली की जा इथून घेऊन, कारण मला जमत नाहीत रव्याचे लाडू, पण मी मी आज बघितले कसे बनवतात कसं नाही ते मी बघितले त्यांचं. तर आम्ही उद्या येतोय, तर तुम्हाला मी दा दाखवतेच कसं काय ते पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आज इतकंच.
सकाळची वेळ ही असा सूर्य बघा असा उगवलाय आणि मी उठली सात वाजता, तर असा सूर्य साडेसातच्या दरम्यान उठलेली होती. तर असं सकाळी पाणी तापवायला ठेवलेलं होतं आणि असं चुलीपुढे बसले, असं गरम गरम चांगलं वाटत होतं. आणि एवढी गार आहे ना, एवढा गारठा आहे ना गावाला, खरंच लय गारठा आहे की खरंच आजारी पडेल असं गारठा आहे इथं. तर मी उठली आणि डायरेक्ट इथं चुलीपुढे बसली. सकाळी सकाळी बरं वाटतं ना उठल्या उठल्या थंडीमुळं चुलीपुढं बसायला. आणि आमचे वडील आहेत बघा तिथं उभे राहिलेत. आणि आमच्या शेजारी आमच्या चुलत्यांचं एक छप म्हणजे गाईचा गोठा आहे, तर ती गाई बाहेर बांधलेली होती. तर हे रा ना रानातनं आलं आणलेलं होतं आईनं, तर ते मातीनं भरलेलं होतं, ते चाललेलं धुवायचं. आणि आमचे कामं झालेली होती, कपडे वगैरे सगळे धुणं झालेले होते, कारण सकाळचं पाणी आलेलं होतं ना. कारण इथे ना आमच्या गावात आहे ना दिसाड दोन दिसाड पाणी येतं, जेवढा पाऊस पडला तर दोन दिसाड पाणी येतं. तर मी भांडी घासत होती आणि आई आलं धुवत होती. तर आमचं चाललेलं होतं, कारण कपडे झालते आधी, भांडी राहिलेली होती. स्वयंपाक तर करायचाच होता, पण ही रात्रीचीच भांडी होती. कारण रा रात्रीचं काय होतं, जेवलं ना एवढी थंडी वाजते की बाहेरच आणू वाटत नाहीत भांडी. मग मी बोलली की आपण उन्हाला भांडी धुया चांगलं, म्हणजे बरं वाटतं ना असं उन्हाला मोकळं ढाकळं असं गावाला धुतल्या बरं वाटतं ना. मग चाललेलं होते भांडी ही घासायची. आणि सासूबाईंना तर आम्ही चहा बिस्किट दिलेलं होतं आणि त्यांना म्हणजे चहा बिस्किट असं उठून हे बसवलेलं होतं. आणि बाहेरचं चाललेलं होतं आमचं का काम, आईचं आणि माझं. कारण सकाळची पटापटा कामं आवरली ना तर दिवसभर बायका तर दहा वाजता रानात जातात ते सगळं कामं आवरून. आणि एखादं कोण पाहुणा आला ना तर खरंच काहीच काम आवरत नाही. तर आमच्या हे शेजारचा गोठा आहे बघा आमच्या चुलतीचा, तर त्यांची गाय एक आणि त्यांचा असा गोठा आहे. आणि इथे एक आंब्याचं झाड आहे. हे ना खरं तर असं लावलेलं नाही आहे, असंच कुयाही खाऊन टाकलेले आहेत यार आले. आणि आमच्यासमोर असा एक बंगला आहे. तर हे आईचं म्हणजे आईच्या समोरचं हे दिसतंय ते तुम्हाला आईच्या घरासमोरचं आहे. आणि हे आमचं घर आहे आईवडिलांचं गावाला. तर सिम्पलच आहे आमचं, काय एवढं मोठं नाही काही नाही. आपलं दोन रूम आहे त्या फक्त, ते पण आम्हाला ते असं निधीतूनच मिळालेली रक्कम आहे, त्यातून आम्ही घर हे बांधलेलं आहे. जे नाही का निधी मिळते घर बांधण्यासाठी, ते त्यातून हे म्हणजे पैसे आम्ही पण घर घातले, म्हणजे त्याच्यामध्ये पैसे हे घर बांधलेले. आणि हे ना आईकडे रवा होता एक किलोचा, तर आई बोलली की पोरांना आपण लाडू बनवूया. आणि आईला येत नाहीत लाडू रव्याचे बनवाय. मग आमच्या तिथं आजी होत्या, जिजी आम्ही सगळे बोलतो त्यांना, मग त्यांना बोल बोलवलेलं की लाडू त्यांना छान बनवता येतात ना, मग त्यांना आम्ही बोलवलेलं लाडू बनवायला. तर मला आहे ना पहिल्यापासून दाखवायचं होतं की त्यांनी काय काय कसं कसं केलं आहे ते, पण लक्षातच राहिलं नाही, कारण बोलण्याच्या नादात त्यांच्याशी आम्ही बोलत होतो ना, त्या काय काय सांगत होत्या ते त्यांचं ऐकत होतो आम्ही. बोलण्याच्या नादात ती दाखवायचंच राहिलं की लाडू कसे म्हणजे बनवतात. आणि एवढे छान लाडू लाडू बनवतात ना सगळे आमच्या इथं सगळे वाड्यात त्यांच्याकडूनच लाडू बनवून घेतात.
एकदम मऊ असे तूप हे टाकून असे पाकातले लाडू ते अजिबात कठीण नाहीत, काय नाहीत, असे मऊ मऊ मस्त लागत होते लाडू. तर त्यांचं आम्ही आपलं ऐकत होतो आणि आम आमचे हे उभे राहिलेले होते व्हिडिओ काढत. आणि माझा लसूण चाललेला होता सोलायचा आणि त्यांनी रवा भाजून घेतलेला होता आणि पाक चालला होता, कडत होता पाक. आणि बायकांचं माहिती आहे ना कसं बडबड बडबड का काम करत करत बोलणं असतं. बायकांचं तोंड काय थांबत नाही, बडा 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 चाललेलं असतं. तसं आमचं चाललेलं होतं. ते त्या बोलत होत्या, पण कसं चांगलं सांगत होत्या. कोणते पण गोष्ट म्हातारा माणूस कसं चांगल्या गोष्टी सांगत असते. तर मला लय असं ऐकू वाटतं ना, असं छान अशा माहिती सांगतात पूर्वीच्या लोकांच्याबद्दल, म्हणजे सांगतात अशी माणसं असतात, तशी असं होती, म्हणजे त्या त्यावाच्या काळाला अशी होती माणसं, तशी होती, रोगराया नव्हती, काय नव्हतं असं लोकांना. आज आजकाल लगेच काय आजार झाले की लगेच तो मोठा होतो, म्हणजे त्याच्याबद्दल त्या सांगत होत्या. आणि आमचं चाललेलं ऐकायचं. आणि इथं पाक ठेवलेला होता. तर त्यांनी असं माप पण सांगितले. मी एक दिवशी तुम्हाला व्हिडिओ करून दाखवेल की त्यांनी रव्याचे लाडू कसे बनवले एकदम पाकातले मऊ मऊ. तर चाललेलं होतं. आणि व्हिडिओ जर आवडला असला तर व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करा.